30 डिसेंबर रोजी विज्ञानाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व या विषयावर आधारित एक विज्ञान प्रदर्शन, बालकलाकारांचा खाऊ बाजार अर्थात आनंद मेळावा, चांगल्या कामांना हातभार लावण्याची वृत्ती समाजात निर्माण व्हावी यासाठी आपले मदतनीस असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडले. या आनंद सोहळ्यात विद्यार्थ्यांसह पालक व ग्रामस्थांनी आनंद घेतला. विद्यार्थ्यांचा दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताणतणाव दूर करून विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देणाऱ्या उद्देशाने शाळेत प्री प्रायमरी ग्रुपसाठी व सेकंडरी ग्रुपसाठी विज्ञान प्रदर्शन व आनंद मेळाव्याचे आयोजन केले. सकाळी मान्यवरांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांनी कार्यक्रमास सुरुवात केली. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक संदीप ढोकणे सर व शिक्षक वृंद यांनी केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर शाळेचे आधारस्तंभ नारायण ढोकणे व सौ जिजाबाई ढोकणे मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सचिव शंकर तुपे सर तसेच स्कूलचे मुख्याध्यापक संदीप ढोकणे सर व सौ ढोकणे मॅडम, पालक समितीचे अध्यक्ष नवनाथ गंडास, पालकवृंद, शिक्षकवृंद उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी मुख्याध्यापक संदीप ढोकणे सर यांनी प्रेरणा दिली. विद्यार्थ्यांमधील असलेल्या विविध कलागुणांचा आढावा घेत पालकांनी विद्यार्थ्यांना दाद दिली. तसेच प्री प्रायमरी ग्रुपमधील महिला वर्गाने शाबासकीची थाप दिली. अतिशय कौतुकास्पद असा हा सोहळा यशस्वीरित्या व आनंदात संपन्न झाला. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक संदीप ढोकणे व शिक्षक वृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ मनीषा चौधरी मॅडम व सौ सई गोसावी मॅडम यांनी आभार मानले. पवन दाते सर विज्ञान दिनाची माहिती, श्रद्धा मोरे मॅडम आनंद मेळाव्याची माहिती, वैशाली कवटे मॅम आपली मदतनीसची माहिती, सौ वनिता विंचू मॅडम आदी उपस्थित होते.
ह्युमन हार्ट म्हणजे मानवाचे जे हृदय असते ते कुठल्या प्रकारे काम करते. तर सर्वप्रथम आपण त्याचे स्ट्रक्चर म्हणजे त्याची रचना बघून घेऊ. तर आपलं जे हृदय राहतं ते ते रिब केजच्या सेंटरला असतं, फक्त ते थोडंसं लेफ्ट साईडला टिल्टेड असतं आणि ते एक इनव्हॉलेंटरी मसल्सने बनलेलं असतं. आणि जे आपलं हार्ट असतं ते इक्वली फोर पार्टमध्ये डिवाइड असतं. ते जे फोर पार्ट आहे, 1, 2, 3 आणि 4, याला म्हणतात लेफ्ट ॲट्रियम, हे राईट ॲट्रियम, राईट व्हेंट्रिकल आणि लेफ्ट व्हेंट्रिकल. आणि आपलं जे ब्लड कॅरी करतात त्या टू वेसल्स असतात, एक आर्टरी आणि ही when. Artery he pure blood carry करते आणि when राहते ती इम्प्युअर ब्लड कॅरी करते, म्हणजे अशुद्ध जी when राहते ना, ती पूर्ण आपल्या पूर्ण शरीरातून हृदयाकडे अशुद्ध रक्त घेऊन येते आणि हृदय ते रक्त आपल्या किडनीकडे पाठवतं शुद्ध करण्यासाठी. मग किडनी ते रक्त शुद्ध करून हृदयाकडे आर्टरीद्वारे पाठवते आणि हृदय ते रक्त पूर्ण शरीरात पंप करतं आर्टरी. अशा प्रकारे आपल्या पूर्ण शरीरातलं रक्ताचा प्रवाह होतो.
NASHIK LOKSHAHI bureau report, Nashik.